छत्रपती संभाजीनगर शहरात पोलिसांचा Dhind Pattern सातत्याने चर्चेचा विषय ठरत आहे. नशेच्या गोळ्या आणि सिरप विकणाऱ्या दोन आरोपींना छावणी पोलिसांनी अटक करून चांदमारी परिसरातील त्यांच्या घराजवळ त्यांची धिंड काढून नागरिकांसमोर उभे केले. ज्या ठिकाणी आरोपी नशेच्या गोळ्यांचा अवैध धंदा करत होते त्याच ठिकाणी त्यांना फिरवण्यात आले. दुपारी शहर पोलिसांनी नायलॉन मांजा विक्रेत्यांची शहागंज भागात धिंड काढली होती. त्यानंतर काही तासांतच छावणी पोलिसांनीही याच धर्तीवर कारवाई करत नशेच्या धंद्यात सामील आरोपींना जनतेसमोर आणून कठोर संदेश दिला. अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी अवलंबलेला हा Dhind Pattern आता संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनला आहे.
पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार शहरामध्ये अवैध नशेचे टॅबलेट, बटन्स, सिरपच्या बाटल्या विरुद्ध कडक मोहीम ही राबवत असतातच. अशा अनुषंगाने पोस्टे छावणी हद्दीत सिरपच्या बाटल्या नशेसाठी विकत असल्याबाबत माहिती भेटली होती. त्या अनुषंगाने रेड करून 2 आरोपी पकडण्यात आलेले होते. सदर आरोपींकडून 31 सिरपच्या बाटल्या या भेटल्या होत्या. त्या बाटल्या नशेसाठी तरुण वापरत होते अशी माहिती होती आणि त्या अनुषंगाने रेड करून 31 बाटल्या पकडून 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. 3 दिवसाचा PCR भेटलेला आहे आणि आज रोजी सदर आरोपी कुठे कुठे नशेच्या बाटल्या विक्रीचे काम करतात त्या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आम्ही आरोपींना घेऊन या ठिकाणी आलेलो आहे.
सर, आरोपी काही सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्याकडे अगोदरचे काही गुन्हे दाखल आहेत का?
आरोपीवर ह्याच्यापूर्वी पण NDPS कायद्याअंतर्गत कारवाई झालेली आहे आणि सध्या पण त्यांना एका आरोपीवर 2 गुन्हे दाखल आहे आणि दुसऱ्या आरोपीवर हा पहिलाच गुन्हा आहे.
सर, मला सांगा की यांनी जे काही माल आहे तो कुठून आणला, काय आणला, याची काही शोध मोहीम घेतली का?
3 दिवसाचा PCR भेटलेला आहे. सदर याच्यात घटनेमध्ये यापूर्वी आरोपीने गुजरात येथून माल आणल्याबाबत सांगितले होते. या PCR मध्ये काही अजून माहिती भेटत असेल तर त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत. आणि अखिल मालक म्हणून एक आरोपी आहे ज्यांच्याकडून यांनी माल घेतलेला आहे अशी माहिती आहे. लवकरात लवकर तिसरा आरोपी ही अटक करण्याची कारवाई करत आहोत.
सर, काही चैन वगैरे आहेत काही? कारण की एक मोठी मोठी हाती लागू शकतात का समजा त्याच्यामध्ये?
माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर कधीही फॉरवर्ड लिंकेज आणि बॅकवर्ड लिंकेज विषयी अग्रसर भूमिका घेत असतात. त्यांचं म्हणणं आहे की सदर माल हा कुठून आणलेला आहे आणि कुठं विकला जात होता या पूर्ण माहिती ही इतंभूत माहिती गुन्ह्यातील आरोपींनी दिली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही जरूर ह्या कोणाला हा माल विकत होते आणि कुठून हा माल आणलेला आहे याची PCR मध्ये कारवाई करत आहोत.